की आजच्या या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या जगामध्ये आपण आपल्याकडं काय आहे यापेक्षा आपल्याकडं कशाचा अभाव आहे, आपल्याकडं काय नाही आहे याकडं आपलं जास्त लक्ष जातं आहे आणि या प्रकारची भावना आपल्याला स्केअरसिटी म्हणजे कमतरतेच्या माइंडसेटमध्ये घेऊन जाते आणि यामुळंच आपल्याला आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीची चणचण, प्रत्येक गोष्ट मिळवताना संघर्ष अनुभवायला येतो आहे. आपण किती भाग्यवान आहोत याची आठवण आज आपल्याला स्वतःला करून द्यायची आहे. स्वतःला भाग्यवान असल्याची अनुभूती करून द्यायची आहे, कारण काल रात्री या जगामध्ये अनेक लोक झोपले होते, मात्र त्यापैकी बरेच लोक आजची सकाळ बघू शकले नाही. त्यांचा श्वास रात्रीच कुठेतरी थांबला. आपण आजही आपण श्वास घेतोय, याचाच अर्थ आपण भाग्यवान आहोत. काल रात्री तुम्हाला जर झोपण्यासाठी तुमच्या घरामध्ये एक उबदार आरामदायक बेड, बिछाना तुम्ही वापरला असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण कालची रात्र अनेक लोकांनी रस्त्यावर थंडीमध्ये, बर्फामध्ये, पावसामध्ये कुडकुडत किंवा गरमीमध्ये रस्त्यावर अगदी विव्हळत आपली रात्र त्यांनी व्यतीत केलेली आहे. सो आपण जर आजची ही आल्हाददायक सकाळ अनुभवताय तर स्वतःला भाग्यवान समजा. घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये असणाऱ्या सदस्यांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला जर आज सकाळी किंवा कालच्या संध्याकाळी तुम्हाला हवी तेव्हा हवी तशी गरम चहा जर भेटली असेल तर त्या चहासाठी एक डीप Gratitude, एक मनापासून धन्यवाद तुम्हाला व्यक्त करायचा आहे. या प्रकारचं कुटुंब, या प्रकारची फॅमिली आपल्याकडे आहे, कारण जगामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांना जगावं कोणासाठी, प्रेम कोणावर करावं, कोणाच्या गरजा पूर्ण कराव्या, असे कुठलेच कुटुंब, प्रेम करणारे व्यक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये नाही आहेत. जर तुमच्याकडं काळजी करणारे, तुम्ही ज्यांची काळजी करावी असे प्रेम तुम्ही ज्यांच्यावर करावं, ज्यांच्यावर विश्वास टाकावा, जे तुमच्यावर विश्वास टाकतात, जे तुमच्यावर प्रेम करतात, असे लोक तुमच्याकडे आहेत तर नक्कीच तुम्ही स्वतःला भाग्यवान समजायला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक घटना आहेत, अशा अनेक व्यक्ती आहेत, अशा अनेक वस्तू आहेत ज्यांच्यासाठी आपण या युनिव्हर्सचे, या सर्वशक्तिमान परमेश्वराचे आभार मानू शकतो.